तर बघा आमच्या गावाकडे आता चालू होतं भुईमुग काढायचा जो टाईम आहे तर तो भुईमुग काढायचा टाईम आता चालू होता. तर बघा छान अशा शेंगा कशा उकडायच्या किंवा चविष्ट शेंगा कशा प्रकारे आम्ही शिजवल्या. तर बघा गेल्यानंतर गावाला सर्वात प्रथम शेतात गेले. शेतात गेल्यानंतर हा जो भुईमुगाचा पाला आहे तो उपटला. तर तो अशा पद्धतीने जर झटकला तर शेंगांची जी माती आहे तर ती बऱ्यापैकी खाली पडते. त्यासाठी तो तसं झटकून मी त्या शेंगा अशा तोडल्या. आता बघा शेंगा ज्या आहेत तर त्या तोडून मी घरी घेऊन चालले होते. तर ह्या ज्या शेंगा आहेत तर ह्या तोडून आता आपण स्वच्छ अशा धुवून घेणार आहोत आणि धुतल्यानंतर मग त्याच्या ज्या पुढचे तोंड आहेत तर ते हाताने प्रेस करून आपल्याला ते फोडून कुकरमध्ये शिजवायचे आहेत.
काय झालं?
तर ते कशा प्रकारे फोडायचे किंवा कशा प्रकारे त्या फोडल्या जातात की जेणेकरून त्याच्या आतमध्ये आपण जे टाकणार आहोत तर त्याची चव खूप छान प्रकारे लागते यासाठी. सो चॅनल नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
काय राहिलंय?
तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर भेटतील.
पिवलतोय की पाऊस पिवलतोय ना,
तर रेसिपीचे पण व्हिडिओ मी चॅनलवर टाकत असते तर ते पण नक्की बघत जा.
मग एवढा काढल्याला फुकट जायचा.
तर व्हिडिओ कुठून बघताय किंवा व्हिडिओ पाहिला तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा मी आता ज्या भुईमुगाच्या शेंगा आहेत तर त्या टाकीवरती अशा पद्धतीने धुण्यासाठी घेऊन आलेले आहे. तर बघा आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे. तर आता काय पाऊस चालू आहे तर पावसाने वावरात पण खूप असा गाळ झालेला आहे. शेंगांना जे आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणात माती येते. त्यासाठी आपल्या ज्या शेंगा आहेत तर त्या छान प्रकारे आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा त्या शेंगा ज्या आहेत तर त्या छान प्रकारे गाळ निघन अशा पद्धतीने मी त्या शेंगा ज्या आहेत तर त्या वॉश करून घेतल्या होत्या. तर त्या वॉश करता करताच आमचा जो झाला होता तो तो चहाचा टाईम. तर स्पेशल असा चहा आमच्यासाठी बनवून असा तयार होता. तर शेंगा एका साईडला धुवायच्या ठेवून.
अगं कुठं जायचंय? कशाला कशाला जायचंय तिकडं? बाहेर नको येऊ, दादाकडे जा खेळायला. दादाकडे जा, जा दादाकडं. तर बघ दादाकडे जा. आई काय आई?
वाव. काय करते?
नाही आईस्क्रीम.
कुणी आणली? कुणी आणली आईस्क्रीम? राहू दे शेंगा.
तर बघा चहा वगैरे पिऊन सगळं असं उरकून मी आता शेंगा ज्या आहेत तर त्या आतमध्ये घेऊन आलेले होते. तर बघा अशा पद्धतीने एक एक जी शेंग आहे तर ती फोडून आपल्याला कुकरमध्ये ठेवायची आहे की जेणेकरून आपण त्यामध्ये मीठ आणि हळद जे टाकणार आहोत तर ते छान प्रकारे लोणलं जाईल किंवा आतमध्ये जाईल यासाठी. तर बऱ्याच वेळानंतर किंवा सगळ्या अथक प्रयत्नानंतर आमचा जो कुकर आहे तर तो कुकर भरून शेंगा फोडायला आम्हाला खूप असा वेळ लागला होता. कारण आपली जी एक एक शेंग आहे भुईमुगाची तर ती आपल्याला फोडायला लागते, यासाठी खूप असे कष्ट घ्यावे लागतात. तर बघा बघा प्रत्येक गोष्टीला कष्ट केल्याशिवाय फळ हे चांगलं कोणत्याच गोष्टीसाठी भेटत नाही.
तर त्यासाठी खूप अशा प्रयत्नानंतर आमचा जो कुकर आहे तर त्या कुकर भरून मी शेंगा ज्या होत्या तर त्या फोडलेल्या होत्या. तर बघा ही जी मज्जा आहे किंवा हा जो अनुभव आहे तर तो गावी गेल्याशिवाय किंवा शेतात गेल्याशिवाय आपल्याला अनुभवता येत नाही. तर खूप दिवसानंतर गावी गेल्यावरती किंवा अशा सीझनेबल ज्या भाज्या असतात किंवा फ्रूट असतात ते खाण्याची मजा आहे तर ती मजा वेगळीच असते. तर तुम्हीसुद्धा कधी जर गेला नसाल तर गावाला जरूर जा किंवा ह्या ज्या पद्धतीने शेंगा आम्ही शिजवतो तर त्या पद्धतीने तुम्ही भुईमुगाच्या ज्या शेंगा आहेत तर त्या नक्की ट्राय करून बघा. तर बघा खूप छान अशा आणि चविष्ट अशा लागत असतात. तर बघा मध्ये मध्ये माझं मुलांकडे लक्ष होतं, मुलं सारखी मस्ती करतात किंवा पडतील, छोटी ही खूप मस्ती करते, त्यासाठी आधेमध्ये तिच्याकडेच लक्ष होतं की काय करते किंवा कुठे गेली. तर बघा आता हे जरा असं पाऊस किंवा ऊन हे असं सुद्धा पडत असतं आणि गावाला कसं गवत वगैरे असतं त्यामुळे किडेमकोडे जे आहेत तर ते सारखेच निघत असतात. तर त्यासाठी गावाला गेलं की त्याच गोष्टीसाठी मुलांना खूप जपावं लागतं. तर बघा सगळेजण एकत्र असल्यावरती जी मजा असते किंवा जो अनुभव असतो तर तो खूप असा वेगळा असतो. फॅमिली मजा आपण जे म्हणतो तर तीही एकदा तरी आपण अनुभवायला हवी किंवा घ्यायला पाहिजे. तर बघा गावी गेल्यावरती प्रत्येकाच्या असे लाड होत असतात किंवा आपण जे म्हणू ते खाण्यापिण्यासाठी असतं. तर आमचंसुद्धा गेल्यावरती तसंच काहीतरी असतं. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि या तुम्ही पण आता शेंगा खायला. मी आता ह्या शेंगा कुकरला लावून शिजवून घेणार आहे. तर शिजवल्यानंतर भेटूयात आता. तर इथे बघा बऱ्यापैकी सगळा असा कुकर भरून ज्या शेंगा आहेत तर त्या शेंगा माझ्या सोलून झालेल्या आहेत किंवा फोडून झालेल्या आहेत. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ आणि त्यामध्ये टाकायची आता थोडीशी हळद. आणि हे सगळं टाकल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर पाणी हे खूप जास्त न टाकता त्या शेंगा डीप होईपर्यंत पाणी नाही टाकायचं. मी यामध्ये आता फक्त दीडच तांब्या पाणी टाकणार आहे की जेणेकरून आपण जर गॅसवर ठेवलं तर ते उतू जाऊ नये यासाठी. आणि कुकर जर तुमचा उतू जात असेल तर कुकर लावायच्या आधी सिटीच्या जागी जिथं वायसर असतो कुकरचा तर त्या ठिकाणी तुम्ही ऑइल किंवा तेलसुद्धा टाकू शकता, त्याने कुकर अजिबात उतू जात नाही. तर बघा मी पाणी टाकून झालेलं आहे. तर फायनली आपल्या ज्या शेंगा आहेत तर त्या रेडी झालेल्या आहेत. खूप संध्याकाळ झाली होती तर तेव्हा मी खाण्यासाठी बसले होते. सो चला आता तुम्ही पण या शेंगा खायला. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.